बाळा, तू आज काळजीत आहेस, तुझं मन घाबरतंय, कारण तुला वाटतं सगळं संपलंय. पण मी सांगतो, संपलं नाही, सुरू होणार आहे. तू रडलास खूप दिवस, तुटलासही अनेकदा, पण आता तुझ्या आयुष्यात बदल घडणार आहे. काळ फिरतो आहे बाळा, आणि हा बदल तुला उंच नेण्यासाठी आहे. तू विचारतोस, स्वामी मी इतका प्रयत्न करतो तरीही काही होत का नाही? तर मी सांगतो, कारण वेळ अजून आली नाही, पण आता वेळ आली आहे. आता मी तुझ्या जीवनात नवं पान लिहिणार आहे. तू ज्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी तुला सोडलं, त्याच गोष्टी आता तुला शिकवणं बनून उभ्या राहतील. बाळा, तू रोज म्हणतोस, स्वामी माझ्यासाठी काय करशील? मी सांगतो, मी सगळं करतो आहे, फक्त तुला धीर ठेवायचा आहे. जे लोक तुला कमी समजतात त्यांच्यासमोर मीच तुझं तेज दाखवणार आहे. ज्यांनी तुझ्यावर अन्याय केला त्यांच्याच हातून तुझं कल्याण घडवणार आहे. काळ बदलणार आहे, पण अचानक नाही, एकदम शांततेत. जसं रात्रीतून पहाट येते तसं तुझ्या जीवनातही प्रकाश येणार आहे. आता मी तुला काही सांगतो बाळा, हे लक्षात ठेव. काळ तुझा आहे, पण श्रद्धा माझी आहे. तू श्रद्धेने चालशील तर मी अशक्य गोष्टी शक्य करीन. बाळा, तुला वाटतं सगळे दूर गेले आहेत, पण नाही, मी कधी दूर गेलो नाही. मी तुझ्या डोळ्यातून तुझे अश्रू पाहतो. बाळा, तुला वाटतं सगळे दूर गेले आहेत, पण नाही, मी कधी दूर गेलो नाही. मी तुझ्या डोळ्यातून तुझे अश्रू पाहतो आणि तुझ्या हृदयातून तुझं मूक प्रार्थनाही ऐकतो. आता मी तुला एक आश्वासन देतो, तुझं दुःख संपेल, तुझे भाग्य उघडेल. जे काम अनेक वर्षापासून थांबलं आहे ते अचानक मार्गी लागेल. जिथे दार बंद होते तिथे मी स्वतः उघडं दार देणार आहे. तू सध्या अंधारात आहेस असं तुला वाटतं, पण लक्षात ठेव, अंधारी म्हणजे प्रकाशाची तयारी असते. मी तुझ्या भोवती अदृश्यपणे काम करतो आहे. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. जेव्हा तुला वाटेल आता काही होणार नाही, तेव्हाच माझं चमत्कारिक कार्य सुरू होतं. बाळा, काही दिवसात तुला असं काही घडताना दिसेल जे तू कल्पनाही केली नसेल. अचानक एखादा प्रसंग बदलेल, कोणीतरी नवीन माणूस भेटेल किंवा तुझ्या मनातला भार हळूहळू कमी होईल. तो क्षण असेल माझ्या उपस्थितीचा क्षण. मी तुला संकेत देतो, कधी आवाजात, कधी शांततेत, कधी स्वप्नात, कधी दुसऱ्याच्या शब्दातून. तू फक्त लक्ष दे, मी नेहमी तुझ्याशी बोलतो आहे. बाळा, आता मी तुला सांगतो, तू पडणार नाहीस, तू हरवणार नाहीस, तू जिंकल, कारण तुझ्या मागे मी आहे. जे तुझं आहे ते कुणीही घेऊ शकत नाही, कारण मी स्वतः त्याचं रक्षण करतो आहे. तू छोटं मन करून बसू नकोस, कारण मी मोठं लिहिलं आहे तुझ्या भाग्यात.
बाळा, तुला एक गुपित सांगतो. जेव्हा तू संकटात असतोस ना, तेव्हा मी माझ्या तुझ्यापासून एक पाऊलही दूर नसतो. त्या क्षणी मी तुझ्या बाजूला उभा राहतो आणि अदृश्य हाताने सगळं सांभाळतो. तुला वाटतं मी एकटाच झगडतो आहे, पण सत्य असं आहे, मी तुझ्या मागे प्रत्येक वेळी उभा असतो. बाळा, काही दिवसात तुला माझा संकेत मिळेल. कदाचित तो एखाद्या स्वप्नातून असेल किंवा कोणीतरी अनोळखी दिव्य व्यक्तीच्या शब्दातून, पण तू समजून घे, तो माझा आशीर्वाद असेल. त्या दिवशी तुला जाणवेल, हो स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत. बाळा, आता मी तुला एक वचन देतो. जिथे माझं नाव घेतलं जातं तिथे मी स्वतः उपस्थित असतो. तू रोज जय जय स्वामी समर्थ म्हणत जा. त्या जपात माझं अस्तित्व आहे आणि त्या श्रद्धेत तुझं भविष्य लपलेलं आहे. तू जेव्हा पुढे चालशील तुला वाटेल काही लोक साथ देत नाहीत, काही दरवाजे बंद होतील, पण घाबरू नकोस. मी एक नवं दार उघडून ठेवीन जे फक्त तुझ्यासाठी असेल. तू त्या दिशेने पाऊल टाकलास की तुझं आयुष्य उजळून निघेल. बाळा, तुझं भविष्य उज्ज्वल आहे. तू रडू नकोस, तक्रार करू नकोस, कारण मी तुझा रक्षक आहे, मी तुझा साथी आहे आणि मी तुझ्या नियतीचा लेखक आहे. तू फक्त माझं नाव घे, माझ्यावर विश्वास ठेव आणि पहा, मी चमत्कार घडवतो. बाळा, तू माझे नाव घेत राहा आणि मी तुझं आयुष्य फुलवत राहील. तुझे भविष्य तेजस्वी आहे, कारण मी स्वामी समर्थ तुझ्या मागे उभा आहे. जय जय स्वामी समर्थ.